नमस्कार, जय जवान जय किसान. आपल्या शासकीय योजनेअंतर्गत जे काही गायगोठे, मोहगणी वृक्ष लागवड आणि सिंचन विहिरीचे जे काही प्रस्ताव आहे, तर शेतकऱ्याच्या कमी अभ्यासामुळं आणि अधिकाऱ्याच्या अतिहुशारीमुळं जे शेतकरी ग्रस्त झालेले ते आज छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय ते उपोषणास बसलेले आहे. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याची जी काही व्यथा आहे ती सर्व महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न आपण आज करतो आहे. तर दादा, काय समस्या आहे तुमची आणि याच्यावरती काय संभाषण तुम्हाला महाराष्ट्राला ऐकवायचं आहे?
जय जवान जय किसान. माझं नाव अमोल आनंदराव अतनुरे, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथून आलेलो आहे. तरी माझं मोहगणीचं वृक्ष लागवडीच्या अंतर्गत 1.5 एकरचा प्रस्ताव होता. 666 झाडाची संख्या होती. मी ते रोपं आणले, रोपं शेतामध्ये लावले, पूर्ण पाणी वगैरे दिलं. मग नंतर प्रस्ताव मंजूर केला संबंधित अधिकाऱ्यांनी. प्रस्ताव मंजूर केल्याच्यानंतर स्टार्टिंगला जेई म्हणून होते बोडके सर, त्यांनी वारंवार टाळाटाळ केली आमच्या कामानिमित्त. दप्तर दिरंगाईच्या कायद्यानुसार म्हणजे गंभीर स्वरूपाची दिरंगाई करण्यात आली. मग चौकशी बसवली त्यांच्यानंतर.
जाणून बुजून त्यांच्याकडनं तुमच्या कामामध्ये दिरंगाई झाली असा तुमचा थेट त्यांच्यावरती आरोप आहे.
मग त्यांची बदली झाली. मग नंतर त्यांच्या जागेवरती आले संदीप चांडोळकर सर. मग त्यांना जवळपास 2 म्हणजे मास्टर वर्करचे काढले, म्हणजे अकुशलचे जे कुशलचे जे अकुशलचे जे रक्कम राहते की नाही त्याच्यातले 2 मास्टर काढले. मग नंतर जवळपास 98,000चं माझं बिल झालं ऑनलाईनला, कोणतं कुशल रकमेचं. मग अकुशलसाठी रकमेसाठी मी बिल, आपण वृक्ष आणता ना, म्हणजे झाडं आणता, झाडाचं बिल किंवा आपला जे झालेला खर्च असतो खतं किंवा खड्डे खणण्यासाठी जेवढा खर्च लागतो किंवा काटेरी आपण कुंपण जे करतो शेतासाठी प्रोटेक्शनसाठी त्यांच्यासाठी जेवढा खर्च लागतो त्यांच्यासाठी सर्व बिल एकत्र करून MB वगैरे श्री चांडोळकर सर यांना जवळपास 2 महिन्यापूर्वी दिलं होतं. ठीक आहे. मग त्यांनी म्हणे मी वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून 2 दिवसामध्ये मी तुम्हाला करून देतो. मग 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 15 दिवस झाले. मग 15 दिवसाच्या नंतर मी त्यांचा फॉलोअप घेण्यासाठी कॉल केला की सर काय झालं? तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही संगोपन करावं लागते, संगोपन केल्याच्या नंतर तुम्हाला ते अकुशल रक्कम भेटते, बरोबर आहे. मग आपण शेतामध्ये लागवड केल्या, बरोबर आहे, त्याला 2-3 वेळेस पाणी वगैरे दिलं, जवळपास 4-5 महिने झालं आपण झाडं लावल्या शेतामध्ये, बरोबर आहे. 4-5 महिने झाड संगोपन केल्याशिवाय जगते का? जगत नाही ना. मग आपली मागणी रास्त आणि थेट आहे, बरोबर आहे. आपली सगळी जे मागणी आहे ते नियमात असून त्यांनी आपल्याला परस्पर हेतुपुरस्कर आपल्या प्रश्नाची किंवा आपल्या म्हणतात ते आपल्या प्रश्नाची त्यांनी दखल घेत नाहीत आणि हलगर्जीपणाचं त्यांनी वारंवार टाळाटाळ करण्यात येत आहे.
तर हे होते अमोल अतनुरे, हे कंधार तालुक्यातील जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहे. बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या अशा व्यथा आहे की ज्या अधिकाऱ्याच्या दबावामुळे किंवा लढण्याचं कुठंतरी ताकद न मिळाल्यामुळे ह्या दबतात. तर सर्व शेतकऱ्यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून हे आव्हान आहे, जसे शेतकरी लढाई त्यांच्या हक्काची लढताय, तुम्ही पण लढा. जय महाराष्ट्र. जी धाडस 24 तास. धन्यवाद.